आज शिमग्याचा दिवस, मी घरी मटण बनवायचं सोडलो आणि हे माझ्या लाल्याले भेटाले येथे मोह याचा बहाणा करून आलो पाहे. म्हणलं आज माझ्या लाल्याले मस्त लाल लाल कलर लावीन आणि लाल लाल माकूच बनवीन. पण हा मड्डी पेऊन कोणी पडून आहे तर त्याचं त्यालेच माहित. याले मी आधीच सांगितलं होतं का लवकर माझ्या संग लग्न कर आणि लवकर आपल्या घरी घेऊन जा म्हणून. पण हा बेवडा तोंडातून एक शब्दही नाही काढे. आणि त्या गावातल्या बायका शरम न होतल्या माया मागे का माया गोष्टी करतात, म्हणतात या पुष्पीचा त्या लाल्या संग लफडा सुरू आहे म्हणून. साजरा पिरे महासोबत आहे तर कहाचा का लफडा म्हणतात. माझ्या तोंडावर म्हणावं आहे ना, नाही एकेकीची साजरी वरात काढलं ना तर मी ही नावाची पुष्पी नाही हा. आणि तो माझा बाप त्याच्या त्या कोंबडे बकरे कापणाऱ्या त्याच्या भाषासोबत माझं लग्न लावून देवाचं म्हणते. आता त्याच्या संग लग्न लावून मी का कोंबडीचा बुरा पुरत राहू? येणारे लाले लवकर. आलाय का माझ्या कानामध्ये बोंबलून का माझ्या कानाचे पडदे फाडून राहिलास?
एकला सनकव नाही दिलीस. आज चांगला शिमग्याचा दिवस आहे म्हणून रंग लावाले आलो. घे घे थोडासा रंग लाव.
थांब! खबरदार दामे माझ्या अंगाला हात लावलास तर मला नसं खेळायचं रंग बिंग.
घे ना, नाही लाव ना. लावाच्या आधीच कायले बायलर कोंबडी सारखी फुतुक फुतुक लावत आहेस तर. बर, घरी मामाजावर कोंबडीची मटण पाठवलो, बनवलीस का? जेवायला येईन म्हणतो.
काऊन तुझ्या घरी खावाले नाही भेटे का? तर आमच्या घरी येईन म्हणते चराले.
वैसी बात नहीं पुष्पे, मिल बांटकर खाने से प्यार बढ़ता है.
बापा बापा मोठा आला हा, मिल बांटकर खाने से प्यार बढ़ता है म्हणून सांगणारा. थुतूर पाहिलास कधी आरशात जाऊ ना, सारा गाव तुझ्या नावाने बोंबलते, म्हणते या दाम्याच्या सूर्याले धारच नसे म्हणून, याले कोंबडीच कापता नाहीये. आणि मोठं सांगते कोंबडीच मटण पाठवलं.
आता कवा कवा धार नाही राहत म्हणून हो का? पण पुष्पे तू टेन्शन नको घेऊ, फक्त आपला लगन तर होऊ दे, मग पाहे कसा खचा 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 करतो, कशा फलक्या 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 करतो. कोंबडीच्या म्हणतो, कोंबडीच्या. मग कोण म्हणन दाम्याच्या सूर्याला धार नसे म्हणून. पुष्पे तू फक्त एकच काम करून ठेव, तू फक्त हा कर, बुरा बुरून ठेवत जा.
कायचा दाम्या, मी तुला हजार वेळ सांगतो रे का तू ना माझ्या मागे असं कुत्र्यासारखा नको लहांगत राहू. मला तुझ्यात काहीच इंटरेस्ट नसे म्हणून म्हणतो तू आपली वरात कोणी दुसरीकडेच घेऊन जा.
पुष्पे अशी नको बोलू नये. वाटल्यास तुले रोज मटण चारतो, तुझे सगळे काम करतो. तू भांडे घास म्हणशील भांडे घासतो, कपडे धु म्हणशील कपडे धुतो, तुले एकाही गोष्टीचा त्रास देणार नाही. पण नाही नको म्हणू नये. माझ्याशी लग्न कर ना पुष्पे, वाटल्यास मी तुझ्या पाया पडतो.
पाहिले तू असं झुरल्या कोंबड्यासारखं थुतूर नको करत जाऊ. तू असं करतेस ना तर मग मला तू एक कीव येते आणि मेवना हसते जर असा लागते.
नाही का?
तू सप्पे काम करशील माझे?
सप्पाच काम करतो, भांडे घासतो, कपडे धुतो,
भांडे घासशील, कपडे धुशील, खर्रा चारशील.
खर्रा
पाय खर्रा चारत असशील तर मग मी तुझ्या संग लग्नाचा विचार करीन.
ठीक आहे, तू म्हणतेस ना तुले सकाळ दुपार संध्याकाळ तू जेव्हा म्हणशील तेव्हा खरा चारतो, पण नाही नको म्हणू पुष्पे.
मग जा आत्ताच्या आता जा आणि त्या बंड्याच्या पांठेल्यावरून खर्रा घेऊन ये. जा जा.
आता जाणं महत्वाचं आहे का?
हो रे दाम्या, सकाळपासून ना मला दोन खांडही नाही भेटल्या. कसा का जीव लागून राहिला माझा.
ठीक आहे, तू म्हणतेस ना आता बंडेच्या पानठेल्यावर जातो आणि तेथून प्युअर वाला खर्रा आणतो,
ओरिजिनल मजाचा आणशील हा?
ओरिजिनल म्हणजे आता सांगतो. पण पाय पुष्पे, तू येताच उभी राहते बरोबर, येथून दान नाही फोडायची.
बयास का रोज येतीस ना मोय असतो ना मी.
ठीक आहे ठीक आहे पुष्पे.
नाही जा. हा गेला. पण आता हा माझा लाला कवा येते का? किती वेळ वाट पाहू मी अशी येते.
होली के दिन रंग खिल जाते, रंग में रंग मिल जाते हैं. होली के दिन रंग खिल जाते, लड़के को लड़की मिल जाती है.
कोनो बे रस्त्यावर भशी बांधून ठेवते. हराम कोरायवा आपल्या घरी नाही भशी बांधून ठेवताय का बे? रस्त्यावर भशी बांधता.
आई भोकण्या, भोपळे फुटले का तुझ्या? दिसत नाही तुला? मी हो मी तुला का म्हशीसारखी दिसत हा?
तू होस काय? मागवून पाहिलं तर भशी वाणीच दिसली. मले वाटला भस असो आणि कपडे तशीच घालून आहेस.
मी म्हणतो एवढ्या तोल जातलं पेतेस काय काय पेतेस?
तर मी तेच म्हणत आहो, तू एवढ्यानं तोल जातलं पेतेस काय? आणि एवढ्या हाल ते सीधी राय नाही उभी, हालतेच काय?
मी हालून राहिलो का? आपणच हालते आणि आपल्या बरोबर मलाही हलवते.
मीच हालत आहो का? हो साला झाडही हालताना दिसत आहे. मला वाटला शिमग्याचा दिवस आता जराशी भंग जास्त झाली असेल.
पाहिला मी तुला आधीच सांगितलं होतं का तू जर असं दारू पेशील ना तर मी तुझ्या संग लग्न नाही कर म्हणून. आणि आता तर जा, आता मी तुझ्या संग बोलूच नाही.
पुष्पा डार्लिंग,
खड्ड्यात गेली तुझी डार्लिंग.
खड्ड्यात नको जाऊये, जमिनीवर राय.
आज शिमग्याचा दिवस आहे तर जराशी जास्त झाली पाहिजे, नाही तर तुला माहित आहे ना माझ्यासारखा सुज्ञिक माणूस या गावात नसेल. मी दारू पेत नाही आणि दारू पिणाऱ्याला जवळ येऊ देत नाही. पुष्पे लावू काय जरासा रंग लावू का?
थांब तेथीच थांब, जवळ येऊ नको तू माझ्या. तुझी सारी कुत्र्यावानी शिळण वास येते.
असा माझी कुत्र्यावानी इशळ्यांग वास येते आणि तू पचर पचर खर्रा खातेस तर तुया तोंडाची पुरी कुयल्याग वास येते. तर मी घेतो का नाही सांग ना, घेतो का नाही? मग तुले माझी वास घ्यायला का जाते?
माझं चुकलं, माझं चुकलं, माझी मती चरावली गेली होती म्हणून तुझ्यासारख्या मड्डीवर प्रेम केलं मी.
हो तर माझ्यावर प्रेम करू म्हणून तुझ्या मांग लागलो होतो मी. खर्याव बोलली सांगतेस कोणाले? आत्ताही सोड म्हणशील तर आत्ता सोडतो. सरक व सुसरी, तू नाही तर दुसरी.
माझे मा नशीब फुटले माय, सत्यानाश झाला माझा. हो रे लाल्या, एवढ्या दिवसाचा आपला प्रेम आणि तू मला असं सोडतो म्हणतेस?
तर आहेस लवर तर कायले दाखवतेस तेवर लवर सारखी राही ना. आणि होय स्वतःले माझी लवर म्हणतेस, मग मला एक सांग, अजवरी साधी पप्पी तरी दिलीस का? दिलीस का?
अरे तर लग्न झाल्यावर रोजही घेतो ना पप्पी.
लग्न झाल्यावर पुष्पे तुला माहित नाही, कोणतीही गोष्ट करायचा असेल तर पहिले सराव करा लागतो.
हा
आता कबड्डी राव, खो खो राव का क्रिकेट राव, पहिले माणसानं सराव करावा मगच मैदानात उतरावा, नाही तर एका वेळेत दम लागते पुष्पे. म्हणून म्हणतो आतापासून करून का म्हणलो पप्पीचा सराव.
असं म्हणतेस? तर मग मला ठरलं, आता मी सराव करीन, मी सराव करीन लाली त्या दाम्या संगा.
शाबास.
असं आहे माझ्या बाप ते दाम्या संगा माझं लग्न लावून देवाचं म्हणते, आणि तुझ्यापेक्षा कितीतरी पटीने साजरा येतो, त्याच्या संगा लग्न करीन तर रोज मटण खावायला भेटल, आणि तुझ्या संगा लग्न करीन तर तू का देशील रोज एक पिल्लू?
का बैताळास काय तू बैताळास? हा एकमेव खाता तुझ्या जवळ असताना दुसरा खाता ओपन करतो म्हणतेस?
हो, हा एक खाता बंद करीन आणि दुसरा खाता सुरू करीन. रोजही त्या दाम्या संगा कोंबडीचा बुरा पुरत राहील, पण तुझ्यासारख्या अंगण साड्या संगा लग्न नाही करू मी.
खबरदार खबरदार पुष्पे, अंगोन सांड्या म्हणलीस तर एक बुक्की मारीन का नाही तर पुरी बत्तीशी बाहेर पाडी.
तर मग का म्हणू मी तुले, का म्हणू? सारा गाव अंगण सांड्या म्हणून बोंबलते तुझ्या नावानं. नुसता वत्तेस आणि सडको सारखी हिंडतेस आणि मग नाल्या पाहिजे असेल तर ती जाऊन झोपतेस. त्या दिवशीचीच गोष्ट बाई, बेवडा त्या नालीमध्ये जाऊन झोपला, तिकडून एक कुत्रा आला आणि याच्या अंगावर पाणी वतून गेला, तरी तो होस नसे बेवड्याले.
तसा नव्हे, थोडीशी मोहाची जास्त होऊन गेले म्हणून कसं का गरमी झाल्यासारखा लागला.
हो म्हणून त्या नालीमध्ये जाऊन थंडा पडलास?
थंडा नाही पडलोय, कसा का तोल गेला ना भळ त्या नालीत पडलो तर कसा का बेंबरीजल्यासारखा लागाय. त्या गावातल्या लोकांना म्हणू पाणी पाजा गा, पाणी पाजा गा, पण हरामखोर लोक आहेत, माझ्या जवळ येत, माझ्या गप्पा आहेत आणि थुकून चाललेच आहेत.
पण त्या कुत्र्याला माझी दया आली, त्या कुत्र्याला दया आली, बिचारा तो माझ्या जवळ आला, साजरी माझी हुंगणी घेतलं, पाणी पाजलं, निघून गेला. खरी माणूस की त्याच्यात पाहिलो मी. कुत्र्या आभारी रे तुझा पाणी पाजल्याबद्दल.
आहे जराशी तरी लाज शरम आहे?
नाही, मी बेशरम आहो. आणि तुले जर एवढी लाज शरम असती तर येती भेटाचा सोडून मुले माझ्या घरी भेटायला आली असतीस. पुष्पे, तुले हिऱ्याची पारख नशी हिऱ्याची, तू जन्मर्षी भिकारीनच राहशील आणि मी लखपती होईन, लखपती.
हा बापा बापा, थुतूर पहाना या लखपतीचा, जसं काही याले रात्री भऱ्यातून सोन्याचा हांडाच लागणार आहे. हा
<laughs> लागणार आहे, लागला समज. पुष्पे, बिझनेस करणार आहो मी, बिझनेस.
कहाचा बिझनेस करतेस?
दारू इकाचा. दारू इकतो, एका महिन्यामध्ये लखपती, बिल्डिंग बिल्डिंग बांधतो पाहिजे होतो.
लखपती होते हा लखपती. आणि मग ते दारू भेटली तर आठवतील देव 36 कोटी.
बाई, लग्नाच्या आधी विघ्न टाकी बाई आहेस तू. फक्त माझा धंदा सुरू होऊ दे, नाही तुले सोना नानानं मळवलं तर पाहिजे होतो.
मला नाही पाहिजे तुझं सोना ना नाना, पहिले दारू पिणं सोड, मग तेव्हाच तुझ्या संग लग्न करीन मी.
हा, नाही तर म्हणजे दारू सोडल्याशिवाय तू काही लग्न करत नाही.
मी नाही करू.
मग ठीक आहे पुष्पे, मले तू पाहिजे, दारू नाही. <laughs> पुष्पे, खरं सांगू, बहु प्रेम करतो तुझ्यावर, तुझ्यासाठी दारू सोडलो.
मग सोडशील दारू?
मग आता लाव काय रंग.
Ya_Holichya_Disale मले आली तू भेटाले, Ya_Holichya_Disale मले आली तू भेटाले, रंग लावू का अंगाले नको सांगू कोणाले, रंग लावू का अंगाले नको सांगू कोणाले.
Ya_Holichya_Disale तुले आलो मी भेटाले, Ya_Holichya_Disale तुले आलो मी भेटाले, रंग लावू आहे अंगाले न कहले सांगू मी कोणाले, रंग लावू आहे अंगाले न कहले सांगू मी कोणाले.
या गुलाबी गालावर कपडा रंगावा लागल, रंगावा लागल न पिवळा रंग लागल.
तुया हाताने पिवळा पुरा रंग हा शोभला, रंग हा शोभला, पिवळा रंग हा शोभला.
या गुलाबी गालावर पिवळा रंगावा लागल, रंगावा लागल न पिवळा रंगावा लागल.
तुया हाताने पिवळा पुरा रंग हा शोभला, रंग हा शोभला, पिवळा रंग हा शोभला.
या भरल्या हातान रंग लावू का अंगाले, या भरल्या हातान रंग लावू का अंगाले, रंग लावू का अंगाले, नको सांगू कोणाले, रंग लावू का अंगाले, नको सांगू कोणाले.
रंग लावू महांगाले, नकाहले सांगू मी कोणाले. रंग लावू महांगाले, नकाहले सांगू मी कोणाले. तुया रंगाने रे पोरा आज टाक मले भिजून, टाक मले भिजून रे पोरा, टाक मले भिजून.
काही नको करू अशी रंग आहे व अजून, आहे व अजून, रंग आहे व अजून.
तुया रंगाने रे पोरा आज टाक मले भिजून, टाक मले भिजून रे पोरा, टाक मले भिजून.
काही नको करू अशी रंग आहे व अजून, आहे व अजून, रंग आहे व अजून.
रंग लागत अंगाले, खुशी होते माझ्या मनाले. रंग लागत अंगाले, खुशी होते माझ्या मनाले. रंग लावू माझ्या अंगाले, नका हले सांगू मी कोणाले. रंग लावू माझ्या अंगाले, नका हले सांगू मी कोणाले.
रंग लावू का अंगाले नको सांगू कोणाले, रंग लावू का अंगाले नको सांगू कोणाले. Ya_Holichya_Disale मले आली तू भेटाले, Ya_Holichya_Disale मले आली तू भेटाले. रंग लावू का अंगाले नको सांगू कोणाले, रंग लावू का अंगाले नको सांगू कोणाले.
Ya_Holichya_Disale तुले आलो मी भेटाले. Ya_Holichya_Disale तुले आलो मी भेटाले. रंग लावू माझ्या अंगाले, नका हले सांगू मी कोणाले. रंग लावू माझ्या अंगाले, नका हले सांगू मी कोणाले.
रंग लावू का अंगाले नको सांगू कोणाले.
रंग लावू माझ्या अंगाले, नका हले सांगू मी कोणाले.
जमला पुष्पे जमला. अगे रंगे अहो अहो
अहो
पुष्पे रंग लावून झाला. आता कामात काम एक पप्पी देऊन दे ना.
कमला भैया आहेस का?
पप्पी दे म्हणलो. हो नाही
सकाळी सकाळी येते, किती लोक येतात मोहे चाले. पाहिला गेला तेवढ्या गावभर फोन करतील.
काय येते सगळे लोक गावामध्ये रंग लावत आहेत, इकडे काय येते देऊन दे ना फटनू.
नाही ना लाले, मला भेव लागते. नाही ना, नाही ना, पाहतील ना, पाहतील ना.
नाही संधी बरी आहे ना देऊन घे. कोणीच नाही, कोणीच नाही. दे ना दे ना पटकन घेतो.
पटकन घ्या, पटकन घे.
केल्या सत्यानाश. आणि होय पुष्पे, मले खर्रानाले पाठवलीस आणि तू इकडे या मिठ्ठूले का पेरू चारून राहिलीस का?
दाम्या तसं नाही रे, त्याचं का झालं ना, तू खर्रा आणाले जोर असा उशीर केलास आणि मला येते ओरिजिनल मजाचा खर्रा भेटला आणि तो खर्रा खाऊन मला मस्तच मजा आली.
मस्तच मजा आली. थांब थांब, आता मामाले फोन करतो आणि तू हे मोह शिजवतो.
नको नको.
नाही नाही करू दे करू दे, कर तू मामाले फोन कर, मी गावामध्ये जातो आणि गावातल्या लोकांना सांगतो का गावातले कोंबडे चोरीले जात आहेत, तो चोरणारा दुसरा तिसरा कोणी नाही तर हा दाम्यावा म्हणून. नाही गावातल्या लोकांचे जोडे तुला चारलं तर पाहिजे तू.
अबे मी गावातल्या कोंबड्या चोरतो याले कसं माहित झाला? ए मी काय कोणाच्या कोंबड्या चोरत नाही. हा पुष्पे, तू आताच्या आता फैसला कर, तुला मी पाहिजे का हा बेवला?
कर कर फैसला कर.
चलो कर
दाम्या, तुला खरी खरी सांगू?
सांग.
खरी खरी सांगू? हा, मोबाईल ठेव, मोबाईल ठेव, मोबाईल ठेव.
जमला मजल.
मले ना, मला इलू इलू कराले ना, मला इलू इलू कराले ना, मला लालाच पाहिजे.
पुष्पे विचार कर, माझ्याशी लग्न करशील तर रोज मटण खाशील.
हो, आणि रोज लोकांची जोडी खाशी, जास्तीत जास्त चोरीची मटण चाराल तुले.
असा हो का? थांब, आत्ता मामाला फोन करतो.
नको ना रे, नको ना रे.
कर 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 कर, करू दे करू दे करू दे. मामा स्पीकर ऑन कर.
हो हो.
हा
हॅलो मामाजी.
हॅलो भासाजी, बोला ना जी.
आजी हा, मी तुमची पोरगी नाही का पुष्पी? पुष्पी
का झाला जी पुष्पले?
आजी तो बेवडा लाल्या आहे ना, लाल्या.
तो लाल्या का केलं त्या लाल्यानं?
आजी त्याच्या संग इले रंगे हात गुलू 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 करताना पकडलो.
मोठा साजरा काम केला जी भासाजी. अबे दाम्या, तुला असले इच्छक धंदे करायला कोणी सांगलं बे? हं? आपली कोंबडी कापा नको मग हवा.
आजी मामाजी पण तो बेवडा आहे ना.
तो बेवडा आहे का?
हो.
मग तर माझी पुष्पीत आलेच काहून का माझ्या दारूची कधी सोय होऊन जाते.
आजी मामाजी मग ऐकून तर घ्या.
अबे काचा मामाजी ना मामाजी, चुपचाप फोन ठेवून आपली कोंबडी काप. ठेव फोन.
अबे एक नंबरचा हलकट बुट्या माम्या आहे बे तू. अबे किडे पडू पडू मरशील भडव्या माम्या.
कोणाला किडे पडा सांगतास? कोणाला? माझ्या बाबाला किडे पडा सांगतास कुत्र्या? माझ्या बाबाला किडे पडा सांगतास?
म्हणलो म्हणलो तुझ्या बापालेच नाही, मी तुलाही म्हणतो, तू एक नंबरची काम साधवणारी हलकट बाई आहे.
सोड मला, सोड मला लाल्या, सोड. का म्हणलं? मी काम करतो म्हणजे हलकट आहो नाही का? नालायक.
पुष्पे पुष्पे, अबे अबे एवढ्या लाता खात आहेस तरी काय कोंबड्यासारखं आरवतेच बे. उगा मुगा राही ना मरशील ना. आणि पुष्पे तू काही म्हण, मी तुझ्याशी लग्न नाही करू.
लाल्या, असं नको म्हणू ना लाल्या.
नाही नाही रे बाबा नाही, तुझ्याशी लग्न केलं तर रोज माझ्या खुला वारवशील तू.
नाही ना लाल्या, नाही ना.
नाही नाही पाहिलो
मी प्रेम करतो ना तुझ्यावर.
नाही, पिरेमही बरोबर आहे पण दणके तुझे मोठेच आहेत. मी नाही मी नाही.
नाही ना,
नको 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 रडू, नको रडू. करतो करतो लग्न करतो, पण माझी एकट आहे. तू लग्न झाल्यामुळे मारशील नाही ना?
नाही नाही मारा.
आणि मी जसा म्हणेन तसा वागशील ना?
तसेच तसेच.
जमते मग. चाल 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 चाल.
आणि तू कुत्र्या, तू आमच्या घरी येवाच नाही हा. आणि आला गेलास ना, नाही त्या कोंबडीच्या ठुश्यावानी गडे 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 केलो ना तर माय ना.
त्या सल्ल्याकडे येते तो.
नाही, जाऊ दे.
मले मारून पराले भडवे. अबे लाल्या, तू माझी कोंबडी पळवलास भडव्या. आणि पुष्पे तू मले सोडून त्या लाल्या संग गेलीस नाही, पण मी नावाचा दाम्या हो. अबे कोंबड्यासारखा दोघांच्या मानेवर सुरा फिरव नाही केलो हलाल आणि दोघांची भाजी एका गंधात शिजवलो तर दाम्या म्हणून सांगणार नाही भडव्यावा. अबे जेत जेत जाण तेथ ते होतं तुमच्यावर नजर ठेवेल. अबे झुडपाच्या अंदर घुसून लक्ष देईल, पण तुम्हाला एक नाही होऊ देईन भडव्यावा. अशी कुठं मेवणी राहते का? सख्या मेवण्याला मारून निघून गेली.